हे बघा, ही आता MH 48ची गाडी आहे ना, ह्यांना पावती घ्यायची आज. तू बाबा, तू गाडी बाजूला घ्यायची आज, तुला पावती देणार मी आज. हा, सगळे चेष्टा वाढते भाई. एवढी 20 माणसं ओव्हरटेक इकडे घालतोस गाडी. accident झाला की पहिला हायवे क्लिअर करायचा ना, पोलीस येऊन बघता, तुम्ही फोटो घ्या ना सगळे.
त्यांना आम्ही सांगितलं ते ऐकत नाही.
नाही नाही, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. ही तुमची गाडी पहिले बाजूला घ्या तुम्ही, नंतर बाकी सगळं करा.
नाही, ते हलवू शकत नाही आम्ही.
मग पोलीस ये पण तुम्ही करणार नाही क्लिअर.
ते येऊन ते बघणार वगैरे रे बाबा, थांबा
हो दादा, हे करा पहिले क्लिअर, तुमचे फोटो घ्या, येतील पोलीस करतील सगळं.
माझं ऐका, माझं ऐका तुम्ही. हो, हे काय सांगतील हे 10 लोक, माझं कोण विटनेस नाही आहे, ह्याचे 10 विटनेस आहे, लोकल माणूस आहे.
तुमचा इन्शुरन्स आहे ना? सांगू दे काही पण, तुम्ही रात्रभर थांबणार आहे का इथं? दादा, विटनेसची गरज नाही, ते कोण कोणाला बोलणार नाही आहे.
काय हा काय सांगणार? हा यांनी रॉंग साईड आलाय. आता हे काय परिस्थिती आहे, हा पण थांबलाय, ते घेतील इकडे.
साहेब, आता एखादी ॲम्ब्युलन्स आली काय करणार तुम्ही? माणसाचा जीव महत्वाचा, तुमची गाडी महत्वाची आहे.
तुम्ही म्हणताय ना ॲम्ब्युलन्स, मी सकाळी 7:30 वाजता निघालोय.
हां,
मी ह्याला तुमचे मानपाडा नाही ते हा पोलिसांना बोलू बोला.
एक मिनिट, मी पोलिसांना सांगतो ते क्लिअर करायला लावूया. कसं असतं दादा, तुमचा इन्शुरन्स आहे ना, ते चूक असू दे नसू दे, तुमच्या गाडीचं मिळणार की तुम्हाला इन्शुरन्स?
हो हो बरोबर.
कोणाला सत्य दाखवायचं? कोण येणार, कोण साक्ष देणार आहे? केस करणार एकमेकावर?
जसं केसचा प्रश्न नाही हो, माझ्या दोन्ही गाडी पोलिसांना बोलून घ्या, तुम्ही आहे तर तुम्हाला बोलू शकता.
मग प्रश्नच मिटला हो. हो दादा, केस मिटला मग झाला विषय संपला. हो, मी बोलू शकतो, पण गाडी बाजूला घ्या, मी बोलतो त्यांना.
ते बोलवा बोलवा, मी बोलतो.
मी हे बघा, मी ऑन कॅमेरा मी बोलतो तुमच्याशी, तुमच्याशी काय संबंध नाही.
तुम्ही एक काम करा, ते काही करू नका, तुमची बाईक आहे, चला
हा
आम्हाला हो जातो आम्ही,
पोलीस स्टेशनला जाऊ, मी तुम्हाला पैसे देतो.
साहेब, हो साहेब,
जाऊया.
हां, तुम्हाला जे ट्रॅव्हलिंगचं आहे मग
पैशाची वार्ता करू नका. तसं नाही आहे, पैशाचा प्रश्न नाही आहे. पैसे माझ्याकडे किती तुम्हाला कळालं की नाही, तुमच्या पायाखाली जमीन जाईल.
जाऊ दे, चला, तो विषय नाही.
पैशाचा प्रश्न नाही आहे.
नाही, मी तुम्हाला किती पैसे तर मी सांगतो.
हे तर हा हायवे क्लिअर करा पहिला, हा हायवे क्लिअर करा पहिला, ही गाडी काढा.
सांगितल्याशिवाय आम्ही करू शकत नाही. पोलीस सांगतील आम्हाला तर करू.
ठीक आहे, ओके ओके, एक मिनिट. आता हा प्रश्न कसा आहे बघा, ही गाडी ते म्हणतात मी पोलिसांशिवाय क्लिअर करणार नाही, आणि ते इथंच जागेवर थांबलेत.
एक
आता हा एवढे सगळ्या यांच्यासाठी jam करणार आहेत का ते?
इथून जा.
अरे मागे इकडे आहे.
हा, जा जा, चला हो तुम्ही.
जा. अरे पण फायदा काय त्याचा?
पोलीस आई गाडी
काय पोलीस?
गाडी कोण लेके काढेंगे बाद में?
अरे ते ऐकायलाच रेडी नाही तेवढं रॉंग येऊन.
अरे वो लोन करेंगे आणि आएंगे लोन कर.
आता तुम्ही पैसे म्हणला ना, आता तुम्ही ratnagiri क्रेन आल्यानंतर गाडी काढायची. आता मी तुम्ही 10,000 दिला तरी मी गाडी काढणार नाही, लिहून ठेवा तुम्ही गोष्ट.
अरे ऐका तर.
10,000 दिला तरी गाडी काढणार नाही मी ती. मी दाखवतो बरोबर तुम्हाला मी काय आहे ते. समजते का तुम्हाला? पेशंट आहे गाडीमध्ये, पैशाचा माल दाखवताय मला तुम्ही.
अहो
तुमचा नवरा मला म्हणतो पैसे, तुला किती पैसे पाहिजे देतो मी, काय विषय आहे तो?
भाऊ भाऊ तुम्हाला काय सांगितलं आता कसे त्यांना रिक्षाला पैसे देतात तुम्हाला
हो कला, मला कशाला पैसे पाहिजे? गाडी काढा ते, ट्रॅफिक जाऊ दे ना.
घेणार जाईल जाईल.
तुमच्यासाठी हजारो माणसं थांबवताय का तुम्ही?
अरे आम्ही त्यांना सांगून वैतागलो, ते आम्हालाच बोलतात सिंगल रोड आहे.
का तुम्ही एकटेच गाडी चालवताय काय?
तो मागे बघतोय त्याला शिव्या घालायला आणि मला घेऊन घालाय.
नाही नाही, चुकीचं आहे पाहिजे
चुकीचा म्हणजे लय चुकीचा आहे. मी जागेवर थांबून मला घेऊन गेले म्हणजे विचार कर.
ते माहीत आहे. ते आता असू दे. बघ, ही गाडी मीच काढणार आहे बाबा, माझीच क्रेन आहे, बाकी कोणी आहे नाही. त्यांना दाखवतो बरोबर मी.
आम्ही सरळ एक.
सरळ हा कोणता सरळ आहे?
येत होतो, तुम्ही असे येत होते.
हा
काय झालं मिस्टरला? काय शिक्षा होते त्याला? काय होत आहे?
डबल डबल येत आहेत.
कोण डबल येतं दाखवा मला, कोण डबल
काय होत आहे?
इकडून येतात आणि
येत
रस्ता पहिले क्लिअर करायचा, रस्ता पहिले
इथून येतात.
हा सिग्नल एवढाच झाला, याला
क्लिअर करायचा. हो, पेशंट आहे गाडीमध्ये मागं.
नियम माहिती करून घ्या.
काही भांडण असेल कोर्टात नंतर सगळं.
हा, पेशंट आहे मागं गाडीमध्ये.
आमची जागेवर गाडी आहे, तो आम्हाला घेऊन इथे आलाय. टायर बघा त्याचा.
रूल असं आहे की असं नाही, असं ते झाली कशी झाली काही संबंध नाही.
अडवणूक, शुद्ध अडवणूक आहे की गाडी म्हणले पोलिसांशिवाय काढणार नाही आणि एखादा पेशंट गाडीमध्ये मागं असलं तर त्यांना काय करायचं? हे आपल्या भारतातील लोकांचं की नाही, हे मानसिकता अशी आहे की नाही, घाण घाण. ही शाळेत गेली नसतील बहुतेक, असंच काहीतरी वाटतंय मला. ही शाळेत गेलेली नाही ती. मला म्हणतात तुला पैसे देतो, पैसे ह्याच्यासारख्या 10 गाड्या घेईन मी विकत, मला पैसे देतो ती.
ते पैसे देतो, असे पैसे देतो ते तुम्हाला घेऊन जायला मोटरसायकल तुमची आहे ना.
हो, कसे जाणार तुम्ही? रस्ता jam केला, कसे जाणार आहे तुम्ही?
अहो तुमच्या मोटरसायकल जाऊ शकतो.
तुम्ही ती गाडी काढा तुम्ही. हा, ठीक आहे, होते पोलीस होते. आता हा एक त्रास बघा, एवढी लोक, एवढं ट्रॅफिक हे ह्या गाडीसाठी थांबले, कारण हे आडमुठेपणाचं धोरण असं आहे की पोलीस आल्याशिवाय गाडी काढणार नाही, कारण त्यांना वाटते की याची शिक्षा होईल म्हणून. काही शिक्षा होत नसते, पोलिसांनंतर पंचनामा करतात. आता बघा कसं ट्रॅफिक क्लिअर व्हायला लागले एक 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 एक, आणि कसे ट्रक जातील सांगा मला. फार विचित्र अवस्था आहे आमच्या भारतीय मानसिकतेची. पहिला नियम आहे की हायवे क्लिअर करायलाच पाहिजे तुम्ही, कारण तुमच्यासाठी हजारो लोक थांबून बसणार नाही आहेत. चला बघूया पुढं काय होते ते, अपडेट देईन मी तुम्हाला. एका आडमुठ्या धोरणामुळं आता बरोबर पाऊण तास झाला आहे आम्ही गाड्या क्लिअर करतोय आणि एका बाजूने गाड्या सोडायला लागलोय. तिकडे दोन माणसं थांबले आहेत, आम्ही दोन माणसं थांबलोय. पोलीस कशी येणार एवढ्या गर्दीतनं? हा प्रकार सगळा वाईट आहे आणि लोकांची मानसिकता बदललीच पाहिजे भावानो. अपघात झाल्यावर सगळ्यात अगोदर तुम्ही रस्ता क्लिअर करायचा आहे. पोलीस येऊन पंचनामा करतील, तुमच्या साक्षी काय करायची ते कोर्टात होते, इथं काही घडत नसते. आता फक्त लोकांनी काय केलंय की पोलीस आल्याशिवाय मी गाडी काढणार नाही, हे मला समजत नाही. आता एक माणूस मला म्हणला मला पुढचा जन्म आफ्रिकेत द्या, भारतात काही जन्म देऊ नका, कारण इथली लोकं बरोबर नाही आहेत. ठीक आहे, चला, हे आता आमच्या नशिबात आहे आणि हे काढलंच पाहिजे. अशा लोकांमुळं हजारो लोकांचा वेळ गेला, हजारो गाड्या थांबल्या. चला, हे बघा, ही आता MH 48ची गाडी आहे ना, ह्यांना पावती घ्यायची आज. तू गाडी बाजूला घ्यायची आज, तुला पावती देणार मी आज. हा, सगळे चेष्टा वाढते बाय, एवढी 20 माणसं ओव्हरटेक इकडे घालतोस गाडी. ते मला काय नाही घेणार, तू आलास का नाही मध्ये इथं? ही लाईन थांबली की नाही?
कधी मला झक मारतो इथे.
नाही नाही, ह्यांना आता आम्ही पगाराची माणसं थांबलोय ना इथं. हो दादा, ह्याला पावती द्यायची आज. ही अशी माणसं आहेत, ह्यांच्यामुळे की नाही सगळी ट्रॅफिक jam होते. एक लाईन, एका लाईनीत गाडी नाही बघा एक. आणि हे ट्रॅव्हलरवाले आहेत, ह्यांना गर्दी गडबड जास्त आहे. पुढं भाड्याला माणसं थांबल्यात का? आणि भाड्याला माणसं थांबल्यात पुढे. आणि अरे तास झाला आम्ही गाड्याला गाड्या लागलो इथं. प्रयत्न करून पोलीस आले, मग त्या बाबानं किंवा त्या लेडीनं गाडी काढली बाजूला. आता हायवे क्लिअर झाला, पण पुढं बघा ही आत्ताही लोक असतात ना, आत्ताही लोक, कळतं तुम्हाला marathi एवढं चांगलं? ते बघा पुढं आणि jam केलं त्यांनी. महत्त्व सगळं क्लिअर झालं आहे. आता त्यांचं ते पोलीस स्टेशनला काय करतील ते करू देत. eecoचं नुकसान आहे भरपूर, ब्रेझाचं कमी आहे, पण ब्रेझावाल्याची चूक आहे. क्लिअर क्लिअर बघा ही गाडी कुठल्या लाईनीत आहे. ब्रेझावाल्याने सरळ येऊन त्यांना ठोकले. चला झालं हे माझं क्लिअर. आता हायवे पण क्लिअर झाला आहे. भरपूरसे फॉलोअर्सही भेटले ट्रॅफिकमध्ये, सगळ्यांनी कोणी हात मिळवला, कोणी हाय केलं, बरं वाटतं तुम्ही लोकं भेटता त्या वेळेला. नक्की बघा, अशा गाड्या लाईनमध्ये घालू नका, व्यवस्थित चालवा. सुक्कर हे बघा, हे आणि माझे फॉलोअर एक गेले बघा हात दाखवून. चला ठीक आहे.